येत्या 11 जुलै रोजी महालक्ष्मी हॉल सायंकाळी 7 वाजता आपला पदग्रहण सोहळा आपण रोटरी क्लब कुडाळचा आयोजित करत आहोत. या सोहळ्याला आपले 3170चे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन संग्राम पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या अध्यक्षपदी मी रोटरियन राजीव पवार माझी निवड झाली असून सचिव म्हणून आपले रोटरियन मकरंद नाईक यांची निवड झालेली आहे. तसेच खजिनदारपदी माझे सहकारी रोटरियन राकेश माडदळकर यांची निवड आहे. तसेच कुडाळ म्हणून आपले असिस्टंट गव्हर्नरपदी रोटरियन सचिन बदने यांची निवड झालेली आहे. मागील वर्षी आपले रोटरियन डॉक्टर संजय केसरे माजी अध्यक्ष यांनी मोलाचे कार्य केले एकदम. यावर्षी आपली थीम असणार आहे युनाइट फॉर गुड. RIची थीम आपली युनाइट फॉर गुड ही आहे. तसेच आपली डिस्ट्रिक्टची थीम आहे let's create legacy. या आपल्या इन्स्टॉलेशन सेरेमनीमध्ये आपण व्होकेशनल अवॉर्ड आपण जे आपले सरंबळचे प्रगत शेतकरी सुरेश परब आहेत त्यांना आपण द्यायचे ठरवले आहे. तसेच काही राजश्री एकनाथ पिंगुळकर स्मृती प्रित्यर्थ आपण ज्ञानज्योती पुरस्कार दरवर्षी देतो मागच्या वर्षापासून, तोही आपण पडतेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुरेखा कदम यांना द्यायचं ठरवलेलं आहे. तसं वर्षभरात आपण आरोग्यविषयक, पर्यावरणविषयक, तसेच शैक्षणिक लहान मुलांचे उपक्रम, आरोग्यविषयक असे बरेच आपण इव्हेंट करायचे ठरवलेले आहेत. तसेच आपण मुलींसाठी मोफत सायकल वाटप, ई लर्निंग संघ, महिलांसाठी शिलाई मशीन्स, सौर ऊर्जा संच, वृक्षारोपण, मोतीबिंदू, कुमारवयीन मुलींसाठी विविध उपक्रम, आरोग्यविषयक असे बरेच आपण उपक्रम करायचे ठरवलेले आहे. तसेच यावर्षी कुडाळमध्ये वैकुंठ रथ आपल्या अंत्ययात्रेसाठी तो करण्याचा मानस ठरवलेला आहे. आपली यावर्षीची आपली बोर्ड ऑफ डायरेक्टर आपली असे असेल: अध्यक्ष राजीव पवार, सचिव मकरंद नाईक, खजिनदार राकेश माडदळकर, IPP doctor Sanjay Kesare, उपाध्यक्ष Pramod Gupte, executive secretary doctor Rajvardhan Desai, sergeant at arm Dinesh Ajgaonkar, club service Kaustubh Patankar, vocational service Rotarian Abhishek Mane, community service Rotarian Amit Valanju, club trainer Rotarian Ravindra Parab, chairman membership Rotarian Nita Govekar, chairman club administration Rotarian Gajanan Tandalgaonkar, तसेच फाउंडेशन Rotarian Shashikant Chavan, public relation Rotarian Eknath Pingulkar, service project doctor Sanjay Sawant, historian doctor Yogesh Navangul, cultural Rotarian Rupesh Teli, social media Rotarian Sachin Badne, event Rotarian Mayuresh Shirsat, woman empowerment Rotarian Sai Teli, sports doctor Girish Rane, मेंटॉरमध्ये advocate Rajiv Bele, advocate CA Gajanan Prabhu, Rotarian Kashinath Samant sir, Rotarian Sanjay Pingulkar, Rotarian Rajan Gobate, Rotarian Abhijit Parab, Rotarian DK Parab यांची निवड करण्यात आली असून पदकारोहण सोहळ्यामध्ये यांना सन्मान केला जाणार आहे.
आहे. तर त्यांनी एक आपला सिग्नेचर प्रोजेक्ट म्हणून ड्रग ॲडिक्शनवरती जास्त जोर दिला आहे. म्हणजे आत्ता कॉलेजच्या भागामध्ये किंवा काही काही ठिकाणी ड्रग्स सेवनचं खूप प्रमाण वाढलं आहे आणि आपल्या समाजामध्ये सुद्धा एक घातक परिणाम दिसून येतो. त्यासाठी रोटरी इंटरनॅशनल पुढाकार घेते आणि त्या अनुषंगाने या वर्षभरात सुद्धा रोटरी क्लब कुडाळच्या वतीने वेगवेगळे महाविद्यालयांमध्ये जाऊन किंवा कॉलेजेसमध्ये जाऊन जे कुमारवयीन विद्यार्थी आहेत त्यांना या संदर्भामध्ये उद्बोधन वर्ग घेण्यात येणार आहेत. आणि सौर ऊर्जा प्रोजेक्टसुद्धा या डिस्ट्रिक्टच्या ह्याच्यातनं म्हणजे घ्यायचे असे ठरवलेले आहे. आणि दरवर्षी ग्लोबल ग्रँट होत नाही, म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ग्लोबल ग्रँट हा खूप मोठा प्रोजेक्ट असतो, जवळजवळ 30 ते 40 लाखाचा प्रोजेक्ट असतो. तर यावर्षी सिंधुदुर्गातल्या जे आपले 11 क्लब आहेत, कारण गेल्या वर्षीपर्यंत 10 रोटरी क्लब होते, यावर्षी खारेपाटण रोटरी क्लब हा नव्याने स्थापन झाला आहे. तर 11 रोटरी क्लबमधून कमीत कमी 2 ते 3 ग्लोबल ग्रँट करण्याचा आमचा मानस आहे. त्याच्यामुळे अशा या अनुषंगाने यावर्षी युनाईट फॉर गुड जी रोटरीची थीम आहे की चांगल्यासाठी एकत्र येणं, मग ते चांगलं पण समाजासाठी काहीतरी रोटरीचं देणं लागावं यासाठी हे वेगवेगळे प्रोजेक्ट राबवण्याचा सुद्धा मानस आहे. आणि आम्ही विनंती करतो की रोटरी क्लब ऑफ कुडाळचं वार्षिक पदग्रहण 11 जुलैला आहे आणि इनरव्हील क्लब ऑफ कुडाळचं वार्षिक पदग्रहण 13 जुलैला आहे. दोन्ही कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. आम्ही आपल्या माध्यमातून सिंधुदुर्गातील सर्व समाजातील जे जे प्रतिष्ठित नागरिक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती असतील, त्यांना पण आवाहन करतो की ह्या दोन्ही वार्षिक पदग्रहण कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं.